Navi Mumbai महापालिकेच्या निवडणुकांसाठी करण्यात आलेल्या प्रभाग रचनेवर महायुतीतील भाजप आणि शिंदे गटातील ShivSena यांच्यात थेट संघर्ष उफाळून आला आहे. नवी Mumbai तील भाजपचे ज्येष्ठ नेते आणि मंत्री गणेश नाईक यांच्या समर्थकांनी या नव्या प्रभाग रचनेला राजकीय शस्त्रक्रिया म्हणत टीका केली असून ठाण्यातूनच ही रचना आखून नाईक यांच्या दशकापासूनच्या बालेकिल्ल्याला गालबोट लावण्याचा प्रयत्न झाल्याचा आरोप केला आहे. भाजपच्या नाईक गटातील एका वरिष्ठ नेत्याने आरोप केला की काही प्रभागांची सीमारेषा अवास्तव आणि तर्कहीन पद्धतीने आखली गेली असून त्यांच्या पारंपरिक मतदारसंघाचे तुकडे करण्यात आले आहेत. ही सीमारेषा निवडणूक आयोगाने नाही तर राजकीय एजंटने ठाण्यातून आखली आहे, असा त्यांचा दावा आहे. भाजपने उदाहरण म्हणून प्रभाग क्रमांक 14चा उल्लेख केला आहे. नव्याने NMMCच्या हद्दीत समाविष्ट झालेल्या 14 गावांना जुने पावणे आणि तुर्भे परिसरासोबत एकत्र करून हा प्रभाग तयार करण्यात आला आहे. हा स्पष्टपणे आमच्या मतदारसंघाला पाताळ करण्याचा डाव आहे, असा भाजपचा आरोप आहे. मात्र शिवसेनेने संपूर्ण प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडल्याचं म्हटलं आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत म्हणाले, तुर्भ्यातील माझ्या पारंपरिक मतदारसंघात 5 प्रभाग होते, आता ते 4 करण्यात आले आहेत. यामध्ये संपूर्ण भौगोलिक आणि सामाजिक असंबंधित भागांना एकत्र केले गेले आहे.
प्रभाग रचना जी जाहीर केलेली आहे, काय कुठल्या पद्धतीने केले काय समजत नाही. माझ्या स्वतःच्या तुर्भ्यामध्ये मी स्वतः तुर्भ्यातून निघून सानपाड्याला माझं वोट, माझी एरिया टाकलेली आहे. एक छोटीशी एरिया आहे, 1000 वोट असतील. 1000 वोटसाठी या लोकांनी माझा तुर्भे डायरेक्ट हायवेला जम्प मारून सानपाडून इकडे टाकलेलं आहे. अतिशय चुकीचं काम. त्या प्रत्येक प्रभागमध्ये कुठे ना कुठं काय ना काय अशा प्रकारची यांनी फालतू व्यवस्था केलेली आहे, त्याच्यामुळे पूर्ण Navi Mumbai क्षेत्रामध्ये लोकांमध्ये एक हलल वातावरण निर्मिती झालेली आहे की अशा प्रकारचं आज 111 वार्डचं त्यांनी डिवायडेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये तिकडचा जो भाग घेतलेला आहे दहिसर मोरीचा, तो देखील 111मध्येच कसं काय मोडला जातो. म्हणजे आज माझ्या तुर्भ्यामध्ये 5 वार्डांचं 4 वार्ड प्रभाग केलेला आहे. त्याच्यामध्ये 5 नगरसेवक, विद्यमान नगरसेवकांच्या या 5 वार्डमधून 4 वार्ड तयार केलेत, 4 वार्डचा एक प्रभाग केलेला आहे. म्हणजे कुठंतरी काहीतरी प्रत्येक खास खास माणसाला कुठेतरी दगा फटका देण्यासाठी हे काम केलेलं आहे. माझी एरिया, मी जिथे राहतो तिथले माझी एरिया जिथे मी प्रत्येक इलेक्शनला मी स्वतः उभा राहिल्यानंतर 200, 250, 300ची आघाडी घेतो. ती माझी एरिया सानपाड्यामध्ये टाकलेली आहे. म्हणजे कुठल्या प्रकारचं काम केलं आहे अजून तरी समजत नाही, पण मला तरी पूर्ण विश्वास आहे की याच्यामध्ये खूप गोंधळ आहे आणि या गोंधळ स्थितीमध्ये बरेच लोक याच्याविषयी ऑब्जेक्शन देखील घेणार आहेत.
तसेच माजी सभागृह नेते रवींद्र इथापे यांनी देखील या प्रभाग प्रारूप रचनेवर आरोप केले आहेत.
एक हाती सत्ता सातत्यानं Navi Mumbai महानगरपालिकेमध्ये आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली राहिलेली आहे आणि हे आजूबाजूच्या शहरातील जे आमचे जे सहकारी नेते आहेत हे त्यांना अवगत आहेत आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं आमचे A++ असणारे जे नगरसेवक आहेत, जवळजवळ 24 ते 25 जे नगरसेवक आहेत जे हमखास निवडून येणार आहेत, त्यांचेच प्रभाग भलत्याच ठिकाणी जोडलेले आहेत. उदाहरणार्थ मी थोडक्यात सांगतो की या ठिकाणी याच्यामध्ये 25 नंबरचा प्रभाग आहे, त्याच्यामध्ये वर्णन केलं आहे का तो 26 नंबरचा आहे एका ठिकाणी आणि हा जवळजवळ 9 किलोमीटर लांब नेऊन ठेवलेला आहे. याच्यामध्ये जवळजवळ किल्ले गावठाण, त्याचप्रमाणे येणार आहे सेक्टर 50, सेक्टर 36, सेक्टर 50चा ए पार्ट, जुनं 50, म्हणजे त्या ठिकाणी रेल्वे लाईन क्रॉस केली आहे, त्या ठिकाणी पाम बीच क्रॉस केलेला आहे, अशा पद्धतीचं त्या ठिकाणी दाखवलेलं आहे. म्हणजे प्रशासनाने नेमकं दाखवाय नकाशा बरोबर आहे का तुमचं या ठिकाणी प्रारूप यादी प्रसिद्ध केलेली ती बरोबर आहे, याच्यामध्ये प्रशासनाने पहिल्यांदा आपली भूमिका स्पष्ट करावी, त्याच्यानंतर आम्ही सजेशन ऑब्जेक्शनला त्या ठिकाणी जाणार आहोत. एकंदरीतच ही जे प्रभाग रचना झालेली आहे याच्यावरती आमच्या सहकारी पक्षाच्या नेत्याचा 100% डोळा आहे आणि त्यांचं एकच हे उद्दिष्ट आहे की या ठिकाणी असणारी आदरणीय गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारी भारतीय जनता पार्टीची येणारी महानगरपालिका ही येऊ नये एवढंच उद्दिष्ट लक्षात ठेवून ही प्रभाग रचना केली आहे.
दरम्यान शिंदे गटाचे Navi Mumbai प्रमुख किशोर पाटकर यांनी आरोप फेटाळले. 14 गावे विद्यमान 111 प्रभागामध्ये समाविष्ट करणे आणि लोकसंख्या संतुलन राखणे ही गरज होती. आयुक्तांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार चांगले काम केले आहे, असे ते म्हणाले.
ती प्रभाग रचना माननीय आयुक्त साहेब आणि त्यांच्या टीमनी अतिशय पारदर्शकपणे केलेली आहे. समतोल राखलेला आहे. कोणाचाही काही अपवाद वगळता जिथे त्यांना पॉसिबलच नव्हतं, कारण पॉप्युलेशनही तेवढं ठेवायचं असते आणि 111 बनवायचे आहे, त्यात 14 गाव इन्क्लूड झाले आहे. पण त्या लोकांनी अतिशय चांगली कामगिरी केलेली आहे आणि इलेक्शन कमिशनने देखील ती मान्य करून आता ड्राफ्ट पब्लिश केलेला आहे. थोडे आमच्या इथे नगरसेवकांना त्रास झालेला आहे, त्यांचे प्रभाग कापले गेलेले आहेत. आमच्या सन्माननीय विजय चौगुले साहेबांच्या प्रभागात थोडा आहे, ज्ञानेश्वर सुतार आहेत, घोडेकर आहेत, पण सर्व तर आपल्या मनासारखं होऊ शकत नाही. पण बऱ्यापैकी समतोल राखण्यात कमिशनर साहेब आणि इलेक्शन कमिशनला यश आलेलं आहे. ज्या बाउंड्री ईबीमुळे तुटत आहेत त्याला आता पर्याय नाही. माझ्या इकडे पण आता बघा सेक्टर 1चा अख्खा भरत नाका त्याचा वॉर टाकलाय, जुगाव आलेला आहे, पण सर्व तर आपल्या मनासारखं होत नाही ना. ते काय देव थोडी आहेत, ती पण माणसंच आहेत, त्याला जेवढं शक्य होतं त्यांनी केलेलं आहे. आता काही लोकांना आपल्या घरातल्या लोकांना फक्त निवडून आणायचं होतं, त्या लोकांना प्रभाग बनवले होते. इथून माझा भावाचा मुलगा, इथून माझ्या भावाच्या मुलाची सून, BJP साठी नाही, शिवसेनेसाठी नाही, काही लोकांनी फक्त आपल्या घरापुरता प्रभाग बनवला होता असं आम्हाला ऐकण्यात येते. ते साफ इलेक्शन कमिशन आणि NMFC टीमनी फेटाळलेलं आहे आणि अतिशय समतोल राखण्याचा प्रयत्न केला. आणि अजून देखील शक्यता आहे ना, ज्यांचे प्रभाग कापले गेले आणि शक्य होत असतील तर त्यांनी जोडून तसं करून घेण्यास हरकत नाही ना. माझ्या इकडे माझा पॅनल सर्वात लहान आहे आणि लोकसंख्या सर्वात जास्ती आहे, तर तो वॉर्ड माझ्या ह्याच्यात नाही, पण मॅपमध्ये माझ्या ह्याच्यात आलेला आहे, अख्खा सेक्टरवरून आलेला आहे. तर तो ज्याचा होता तो संपत शेवाळे साहेबांचा किंवा अनिल कौशिक साहेबांचा होता, तो त्यांच्याकडे परत गेला पाहिजे अशी माझ्या इथं एक हरकत राहील. आणि ज्ञानेश्वर सुतारांसाठी पण तसा आमचा एक राहणार आहे प्रयत्न. 4-5 नगरसेवकांची तर आमच्या इथे थोडं असं डिस्टर्ब आहे, पण आम्ही असे सरळ उठसूट आरोप करणार नाही कोणावरती का ह्यांनी पार्शलिटी केली, ह्यांनी हे केलं. आणि उबाठाची लोक जे काही बोलत आहेत त्यांचे नगरसेवकच कुठे आहेत, सर्व तर इकडे आहेत, तिथे 3-4 जणच आहेत, तर निवडून येणारी माणसं त्याच्याकडे उमेदवार पण आहेत. तर नुसते एक सनसनाटी निर्माण करण्याकरता आरोप करतायत, त्याच्यात काही तथ्य नाही. अहो, त्यांना एवढं साधी गोष्ट कळत नाही. न्यायालयाचा आदेश कसा आला होता सुप्रीम कोर्टचा, हाय तिकडून चालू करा, तर जिथे थांबवलं होतं तिकडून चालू करा. तर ते 4च्या प्रमाणे 111 बसवायचेच होते, म्हणून तर एक 3चा झाला. जर एक वाढवलं असतं तर सुप्रीम कोर्टाचा अवमान झाला असता आणि परत हे लोकच बोलले असते बघा हे चुकीचं आहे वाढवलं, तर त्यांना आकला नाही, ते काहीतरी बोलतात ते चुकीचं आहे सर्व, असं होऊ शकत नाही.
या वादामुळे महायुतीतील तिसरा घटक राष्ट्रवादी Congress आणि विरोधी महाविकास आघाडीही सावध झाली आहे. राष्ट्रवादीचे नामदेव भगत यांनी या बदलांना राजकीय हेतूने प्रेरित म्हटले.
सावला गोंधळ मी लगेच म्हणणार नाही, कारण मी अजून पूर्ण प्रभाग बघितले नाही, पण काही प्रभाग बघितले तर गाव जे आहेत ते दुभागलेले आहेत. अर्धा गाव इकडे अर्धा गाव तिकडे असं होणं अपेक्षित नव्हतं आणि असं करणंही अपेक्षित नव्हतं. आणि म्हणून अशा काही गोष्टी घडल्यात ज्या खरोखरच घातक आहेत किंवा चुकीच्या आहेत. अशा गोष्टीसाठी मी मगाशी म्हटलं तसं आम्ही हरकती घेऊ.
तर ShivSena उद्धव BALASAHEBTHACKERAY गटातील माजी नगरसेवक रवींद्र म्हात्रे यांनी देखील बोगस नावे असल्याचा आरोप केला आहे.
अहो, प्रत्येक वॉर्ड मधून 200 ते 250 ह्या लोकांनी इथली नावं काढली. कोणाचं दिमाग बघा, निवडणूक आयोगाच्या या लोकांवरतीच आपण बोलू शकतो. आता खुद्द वॉर्ड क्रमांक 47 मध्ये कोपरखैरणे दोन याद्यामधून इथून 200-250 मतदार ऐरोली, दिघा, घनसोली इतर सेक्टरमध्ये अशी नावं इथून स्थलांतर करण्यात आली. काय करत आणि स्थलांतर डिलेट दाखवून स्थलांतर केले. असा प्रकार मी ऑब्जेक्शन घेतलं, दुसऱ्या तिसऱ्या दिवशीच ऑब्जेक्शन घेतलं, परत ती नावं मी काढलेली आणि मी निवडणूक अधिकाऱ्यांना दिलेलं आहे. इथल्या 150च्या निवडणूक अधिकारी आहेत त्यांना दिलेले आहे. त्याचबरोबर ठाण्याच्या उपजिल्हा निवडणूक अधिकारी त्यांना दिलेले आहे.
मंत्रालयातील आपले जे मेन महाराष्ट्र निवडणूक अधिकारी त्यांना सुद्धा मी दिलेलं आहे पत्र. आणि त्याच्यानंतर मी माझ्या असं गरज घडायची गरज काय? तुम्ही दुबार नावं, बोगस नावं आणि इथून स्थलांतर करायची गरज काय? लोक आहेत नाही ते राहायला, तसे आम्ही पुरावे दिले. म्हणजे हे निवडणूक एकदा सरळ सरळ निवडत नाही, बोगस निवडून येतात हे लोक.
माजी परिवहन समिती सदस्य समीर बागवान यांनी देखील या प्रारूप रचनेवर आक्षेप घेतला आहे.
प्रभाग रचना करताना निवडणूक आयोगाने जे बेसिक मूलभूत त्यांचे नियम, नियमावली, मार्गदर्शक तत्त्व असतात, त्याचा या ठिकाणी प्रशासनाला विसर पडलेला आहे. आणि या विसर पडण्याचं एकमेव कारण या ठिकाणी वाढलेला अनियंत्रित राजकीय हस्तक्षेप आहे. दोन्ही राजकीय सत्ता केंद्र जी आहेत, ज्यांना वाटतं Navi Mumbai आमच्या ताब्यात राहावी, या लोकांनी या प्रभाग रचनेमध्ये मर्यादेबाहेर जाऊन ढवळाढवळ केलेली आहे. ही अधिसूचना आहे आणि हा प्रारूप नकाशा आहे. या दोघांचा काही नकाशांमध्ये ताळमेळ लागत नाही. नकाशा आणि अधिसूचनेतली व्याप्ती यांचं एकमेकांशी मेळ लागत नाही. नकाशा आणि उत्तर, पूर्व, पश्चिम, दक्षिण ह्या ज्या दिशेला ज्यांनी वर्णन केलेलं आहे त्याचा मेळ लागत नाही. त्याच्यामुळे प्रशासनाने इतके दिवस केलं काय हा प्रश्न या ठिकाणी पडतोय.
पुढे काय आपण तक्रार करणार आहात?
निश्चितपणे तक्रार केली पाहिजे, कारण ही नागरिकांची निवडणूक आहे, लोकांची निवडणूक आहे आणि इथे या ठिकाणी जो मतदार याद्यांमध्ये घोळ झाला, प्रभाग रचनेमध्ये इथे घोळ झालेला आहे. त्यामुळे लोकजागृती करून माननीय न्यायालय असेल, माननीय राज्य निवडणूक आयोग असेल, कोर्ट असेल, यांच्याकडे जाऊन आम्ही तक्रार करणार आहोत आणि दाद मागणार आहोत.
महापालिका प्रशासनाने मात्र ही प्राथमिक प्रभाग रचना असल्याचे सांगितले आहे. लोकांकडून सूचना आणि आक्षेप मागवले आहेत. अंतिम नकाशा प्रसिद्ध करण्यापूर्वी सर्व आक्षेप कायद्यानुसार तपासले जातील, अशी माहिती निवडणूक विभागाकडून देण्यात आली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह पुरुषोत्तम खनेजा, प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.